तेच लावायला. मित्रांनो, आम्ही आज आलो आहे बदलापूरला वेस्टला खंडोबाच्या मंदिरामध्ये दर्शनाला. ही वेस आहे, इथून आम्ही वरती जाणार आहे. एकदम पायथ्याशी आहे डोंगराच्या. इथून आता थोड्या वेळाने आता आम्ही वरती चढणार आहे.
मी रात्री जाणार होतो.
कुठं इकडं?
रास मिळते ना, रास
हम्म.
Very danger.
बाबू सरळ एकदम वरती आहे.
ते डायरेक्ट
आता डायरेक्ट सरळ सरळ आहे. चढाव सरळ एकदम चढाव आहे एकदम.
डायरेक्ट असं चढ आहे.
हा हा चढ आला आता. खाली सगळं फिरून फिरून येत होतं. एवढाच असेल चढा. बघा कशा पायऱ्या आहेत, तेवढ्या पायऱ्या चढून वर जायचे. दम लागलाय बाबा, अजून बरंच वरती जायचंय. पायऱ्या किती ते नाही माहिती, बघूया. अजून अर्ध पण नाही आलो.
थोडा टाक.
घोड्यांचे टाप.
हम्म. हा.
आलो शेवटी मंदिरात. हे मंदिर आता तळी भरून झालं, दर्शन पण झालं. आता तुम्हाला मंदिराच्या आजूबाजूचा परिसर दाखवतो. हे मंदिर आहे, हे मंदिर समोरचं तळी वगैरे भरून झालेली आहे. सुंदर असा परिसर आहे आजूबाजूला. पूर्ण धुकं आहे, काही दिसत नाही आहे,
काहीच दिसत नाही.
काहीच दिसत नाही. <laughs> मगाशी दिसत होतं पण आता पूर्णच धुकं झाले.
हा,
नाही ते धरण दिसत होतं ना आपलं बारवी डॅम,
मारुडन तिकडे.
हा तिकडूनच दिसत होतं.
हा, फक्त इकडचं दिसतंय.
हे आता हे बदलापूर, इथून हे बदलापूर दिसते. हे बदलापूर गाव
कडाव इथं राहतो.
कडाव काराव गाव ना त्याचं. हे जे समोर दिसते ते
हा, नाही नाही, इंदापूर.
त्याच्या गावाचं नाव काय? इंदापूर.
इंदापूर. हा,
त्या
असं तुझे जुन्नर का
वरती गेले
एवढ्या लांबून येत होतं दूध घेऊन.
गाव असंच गावात गावात होतो. अं, भिवाडे गावात, भिवाडे कोपऱ्यातला.
ते पुढं बदलापूर, तो पनवेल हायवे पण दिसतोय.
शिवनेरचा व्ह्यू कसा आहे माहिती आहे का? वरतून खाली माचीसचे डबे ठेवले असं वाटलं. एकदम बारीक बारीक दिसत. ते कडे लोट आहे ना, तिथून तर लय भारी दिसत.
इंदापूर इथं गावच नाहीये कुठं. कडेलोट रायगडचं आहे.
तो टकमकतो,
एक नंबर.
तो उंचीवरच एवढा आहे.
असं वाटतं जसं आभाळ जवळ आलंय.
काय तुला दोन अडीच तिथं आपल्याला तुला तुला अर्धा तास लागला त्यात.
हे याचा काहीच नाही, खालून वरपर्यंत नुसतं धुकच आहे.
काय आता रोपवे झालाय म्हणून हे लोक जातात तरी, नाही तर आधी कोण असायचं रायगड?
हा, वरती आहे ना ढग आहेत ना, असे एकमेकांना ढग धक्के मारतात.
कोणच नाही.
चला, दर्शन झाले दर्शन झाले आता पायऱ्या उतरून खाली जायचंय. पूर्ण धुकं आहे बघा. हे आता वातावरण कसं आहे, किती मस्त निसर्गरम्य सुंदर वातावरण आहे. चौबाजूनी एकदम झाडी आहे. डोंगरावरती होतं मंदिर, हे मंदिर आता खाली आलेलं आहे. आता आम्ही खाली पायऱ्या उतरतोय. दर्शन वगैरे झालं, तळी वगैरे भरली, तर इथून असंच खाली जायचंय. पाऊस पण थोडा थोडा चालू आहे. चला तर मग मंडळी बोला एडकोड एडकोड, जय मल्हार, जय मल्हार.